सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर हर्षदा ताईंनी बघा धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी साहित्य घेतलेलं आहे. त्यांचा कुंचन पण आपण विधिवत पूजा करून देणार आहे. तर त्यांना त्यांच्या मैत्रिणीकडून सेवा समजली, खूप छान असा त्यांना अनुभव आला, म्हणून त्यासुद्धा ही सेवा करत आहेत. तर हर्षदा ताई, तर बघा ह्या हर्षदा ताई आहेत. तर ताई, तुम्हाला कुंचन सेवा करायची आहे ना?
हो.
आणि त्या कोटक महिंद्रामध्ये जॉबला आहेत. तर त्यांचं काम, तुमचं काम सांगा, म्हणजे आमचे लोक तुम्हाला जोडले जातील.
ऍक्च्युली आपण लोकांचं जे फायनान्शियल लोक कमवतात पण सेव्हिंग करत नाही.
सेव्हिंग करत नाहीत.
तर आपण लोकांना सेव्हिंगसाठी प्लॅन्स वगैरे सांगतो, त्यांना फायनान्शियल ॲडवायझर, फायनान्शियली आपण त्यांना हे करतो, अवेअर करतो. कोटक मार्फत.
कोटक मार्फत. जर तुम्हाला कोणाला इन्व्हेस्टमेंट करायची असेल, सेव्हिंग, बचत, तर हर्षदा ताईला कॉन्टॅक्ट करा. तिचा नंबरसुद्धा मी तुम्हाला देईनच. तर बघा स्वामी आज किती छान तयार झालेले आहेत. हे बघा तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या मॅडम, ते त्यांची मैत्रीण आहे बरं का हर्षदा ताई. त्यांना अनुभव आल्यापासून त्यांनी भरपूर कुंचनसाठी सगळ्यांना सेवा सांगितली आहे की नाही? अनुभव येतो की नाही? हसत नाहीत बघा आज, खायला नाही लाडू पेढे स्वामींना. ताईंची बघा कुंचन सेवा करून ताईंना आपण विधिवत देणार आहे. त्यांच्या मैत्रिणीला खूप चांगले अनुभव आले म्हणून ताई सुद्धा सेवा घेत आहेत. तर या सेवेचा अखंड लक्ष्मी प्राप्ती, आर्थिक प्रगतीसाठी, आजारपण दूर होण्यासाठी, पैसा टिकण्यासाठी ही माता लक्ष्मीची सेवा आहे. अखंड लक्ष्मी प्राप्ती, धनलक्ष्मी कुंचन सेवा आहे. तर माझ्या हातून पूजा करून हवी आहे, तर त्यांना सुद्धा खूप चांगला अनुभव यावा. पुढे वैष्णवी. त्यासाठी बघा तुम्ही अशी डिश घ्या, तुमच्याकडे श्रीयंत्र डिश असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्ही प्लेन डिश घेऊ शकता. ह्याला हळदी कुंकू लावून अलंकरित करायचं आहे आणि सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते असा मंत्र म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याच्या आतमध्ये सुद्धा थोडेसे हळदी कुंकू टाकायचे आहेत. त्याचबरोबर बघू शकता धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी पारिजातक फूल सध्या स्टॉकमध्ये नाही आहे. तर ताईने बघा 33 बांगड्या, 11 अक्षदा, पंचरत्न, हळकुंड घेतले, श्रीफळ, मोती, पिवळ्या कवड्या, गोमती चक्र आणि पवळा आहे इथं. त्याचबरोबर लवंग, जास्वंद आणि उधळायचं फूल आणि एक दिवा घेतलेला आहे कुबेर. त्याचबरोबर ताईंनी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा छोटासा डब्बा घेतलेला आहे. त्याचबरोबर ताईंनी बघा ही धनलक्ष्मी कुंचन साहित्य ठेवण्यासाठी पोटली घेतली. हे कपाटामध्ये अत्तर लावून गुलाबाचं ठेवायचं आहे. तर अशी ताईंची ऑर्डर आहे. तर माता लक्ष्मीचा धूप पण आहे तुमचा, हा ताईचा एक धूपकोन पण आहे, सुगंधी कस्तुरी ताईने घेतलेला आहे. तर माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे तुम्हाला, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तुम्ही धन टाकू शकता, अक्षदा, आणि तुम्हाला असा मंत्र ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करता करता तुम्हाला ह्यातलं एक एक रत्न ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हळकुंड, गवड्या, गोमती चक्र. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर ज्या कामासाठी ही सेवा करताय ते काम अगोदर तुम्हाला बोलायचं आहे आणि कुंचनवरती गुलाबाचं फूल ठेवायचं आहे. त्यासोबत लक्ष्मीचा शिक्का तांदळावरती ठेवायचा. हा कुंचन फक्त मी पूजा केली तर विधिवत तुम्ही तो भरायचा आहे तांदळाने आणि या सगळ्या रत्नाने. तर ही अशी सेवा आहे. तर ही हर्षदाताईंची ऑर्डर आहे आणि तुम्ही सुद्धा शॉपला पुणे चिंचवडला व्हिजिट करून ही सेवा घेऊ शकता किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही बुकिंग करू शकता. त्याचबरोबर बघू शकता हे गणपती बाप्पा बघू शकता, भरपूर ताईंचं बुकिंग चालू आहे.
गाडीमध्ये, घरामध्ये ठेवण्यासाठी बघा उशीवाले गणपती बाप्पा, त्याचबरोबर मोदकवाले सुद्धा गणपती बाप्पा आहेत आणि गाय वासरूवाले, म्हणजे गाईचा आणि वासराचा असं गोड नटखट संवाद चालू आहे. गाई वासरू चाटतंय बाप्पांना. अशा मूर्त्या सुद्धा आपल्याकडे मिळतील. तर ज्या ताईंना ह्या सुंदरशा मूर्त्या हव्या आहेत, त्यासोबत मनीमॅन पॅरेट म्हणजे लक्ष्मी आकर्षित करणारा दगड हा व्यवसाय उद्योगामध्ये ठेवतात, हा सुद्धा अवेलेबल आहे. त्याचबरोबर गायत्री मंत्राची फ्रेम आहे. ज्या ताईंना भरपूर आजार आहेत, घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, त्या ताईंनी म्हणजे ह्याच्यात पॅराईट पण आहे आणि गायत्री मंत्रसुद्धा आहे. ह्याला रोज तुपाचा दिवा धूप लावून ह्याला ॲक्टिवेट करायचा आहे आणि तुमची अफर्मेशन द्यायची आहे. जसं की तुमच्या घरामध्ये पैसा टिकावा, स्थिर व्हावा, आजारपण नाहीच व्हावा किंवा तुमचा व्यवसाय उद्योग वाढत नसेल, लक्ष्मी आकर्षित होत नसेल, हे सुद्धा तुम्ही त्यांना सांगायचे. सकाळी एक तुपाचा दिवा आणि एक धूप लावायचा आहे, कोणताही सुगंधी धूप लावू शकता. तर अशी मनीमॅड पॅराटची फ्रेम ही व्हाईटमध्ये आहे. आता एका डॉक्टर दादांची आहे, त्यांच्या ऑफिससाठी त्यांनी घेतलेली आहे. आणि एक ताई रावेची येणार आहे 4 वाजता, त्यांनी त्यांच्या पार्लरच्या व्यवसायासाठी ही फ्रेम घेतलेली आहे. तर दोन्ही ह्याच्यामध्ये मिळते फ्रेम, तुम्ही तुमच्या अगदी घरामध्ये सुद्धा ठेवू शकता ज्यांचा व्यवसाय नाही आहे, कारण लक्ष्मी प्रत्येकाला हवी असते आणि ती आकर्षित होण्यासाठी ही फ्रेम आपल्याकडे मिळते. तर असा आजचा व्हिडिओ आहे. तर ताईंना आपण हा कुंचन देऊया. महिंद्रा बँकेचं काम करतात, तुम्ही त्यांच्याकडे सुद्धा पॉलिसी काढू शकता, तुमची सेव्हिंग करू शकता. आम्ही पण करणार आहे, पण थोडंसं कामाचा लोड असल्यामुळं आम्ही जरा थांबलोय.
धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.